हर हर महादेव सर्वांना, रामकृष्ण हरी. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशात सर्व माझ्या मैत्रिणी आनंदी असतात आणि आजचा जो दिवस आहे तुम्हाला खूप सुखाचा जावो, आनंदाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो, हीच भोलेनाथाच्या चरणी मी प्रार्थना करते. महिलांना माझी एक खास विनंती आहे की माझी ही सोमवारची पूजा आहे. शिवपुराणानुसार घरच्या घरी लिंग तयार करून, पार्थिव लिंग तयार करून पूजा कशी करावी, शास्त्रशुद्ध पद्धतीनं ही पूजा केलेली आहे, म्हणून प्रत्येक महिलांनी ही पूजा पाहावी ही माझी कळकळीची विनंती आहे. तर प्रत्येक सोमवारी आपण पूजा कशी करावी श्रावण महिन्यामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी पूजा केलेली आहे. तर तोच एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कोणत्या सेवा केलेल्या आहेत, किती वेळ गेला माझा ह्याच्यामध्ये आणि आपण काय करू शकतो, कारण 24 तासामध्ये प्रत्येक महिला 1 ते 2 तास देवाला श्रावण महिन्यामध्ये द्यायलाच पाहिजेत. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता इथं मी माती आणलेली आहे. या मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती तयार करतात. जिथं गणेशाचं मंडप म्हणजे गणेशाचं आता गणपती बाप्पा मार्केटमध्ये आलेले आहेत, तिथून मी ही माती आणलेली आहे. आणि या मातीपासून, कारण श्रावण महिन्यामध्ये शिवपुराणामध्ये 16व्या अध्यायामध्ये घराच्या घरी जर आपल्याला महादेवाला प्रसन्न करायचं असेल, महादेवाची कृपा आपल्यावर व्हायची असेल, तर असं लिंग घरीच पार्थिव लिंग तयार करायचं असतं. आता इथं मी काय केलेलं आहे, ती माती घेतलेली आहे, दोन आपल्या छान अशा सर्कल दोन हातावर थापटून केलेले आहेत आणि त्याला असा मस्त महादेवाच्या पिंडीचा असा आकार देत आहे. आणि अशी एक माचीची काडी घेतली आणि माचीच्या काडीनं असं छान असं गोल आकार त्याला असं सर्कल केलेला आहे, लिंगाचा भाग तयार केलेला आहे. आणि त्याच्या खाली मी जे हे आहे एक थाली तयार केलेली आहे आणि लिंग पण तयार केलेलं आहे. आणि असं छान असं बोटाने मी त्याला पाण्याचा हात देऊन थोडा असा प्लेन हा भाग करते, कारण हे लिंग श्रावण महिन्यामध्ये अवश्य प्रत्येक घरामध्ये व्हायलाच पाहिजेत. याची पूजा केल्यानंतर आपल्याला खरंच खूप प्रसन्न वाटते, सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. तर इथं मी शेमी घेतलेली आहे, पूजेचं साहित्य, फळ घेतलेले आहेत, केळी घेतलेली आहे आणि हरळ घेतलेले आहेत, हे काटेरी फूल घेतलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची थोडी फुलं घेतलेली आहे. इथं बेल घेतलेला आहे आणि मोगऱ्याचा एक छोटासा हार घेतलेला आहे. गणपती बाप्पासाठी लाल फुलं घेतलेली आहेत, अशी सर्व प्रकारची फुलं घेतलेली आहे. इथं शुद्ध कापूर घेतलेले आहे, थोडे फुलं घेतलेले आहेत आणि इथं हळदी कुंकू चंदन अक्षदा, इथं दूध केसर भिजत टाकलेलं दूध आहे, याच्यामध्ये केसर आहे, हे दूध आहे. इथं फोटोसाठी महादेव पार्वतीच्या फोटोसाठी हार, इथं पिंड आहे आणि बाकीचं साहित्य धूप, परत रुद्राक्ष, कारण आज रुद्राक्षाची पूजा आणि ह्या लिंगाच्या बाजूला रुद्राक्ष पाहिजेत. शिवामूठ तांदूळ आहे पहिल्या श्रावणची म्हणून तांदूळ घेतलेले आहेत अक्षदा. इथं एक छान मी असा पाट टाकला, त्याच्या खाली ओम लिहिलेला आहे, ओमची पूजा केली, शिवलीलामृत आणि इथं माझा जप चालू आहे टीव्हीवर.
तर मी सुद्धा जप म्हणते. तर इथं छान असं पांढरं वस्त्र टाकून इथं फोटो ठेवला, महादेव म्हणजे शिवशक्तीचा फोटो ठेवलेला आहे. सर्वप्रथम तुपाचा दिवा मी प्रज्वलित केला आणि दोन साईडला दोन नंददीप ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे पिंड मी आदल्या दिवशीच तयार केलेली होती, म्हणजेच महादेवाचं पार्थिव लिंग. आणि दुसऱ्या सोमवारच्या दिवशी कसं उपवास होता सर्वांचा घरामध्ये, तर सकाळचा म्हणजे स्वयंपाकाचा मला तेवढा काही ताण नव्हता. तर इथं सर्वप्रथम दीपक ज्योती नमस्ते म्हणजे दिव्याची अग्निदेवताची पूजा करून, अग्निदेवतांचं आव्हान करून, अग्निदेवताला नमस्कार करून मग मी पूजेला आता आरंभ करते. त्यानंतर मी सर्वप्रथम कोणत्याही देवाची पूजा करायच्या पहिले आणि खास करून महादेवाची पूजा करताना सर्वप्रथम म्हणजे गणपती बाप्पाचं आव्हान करून कार्तिकेय आणि गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर कार्तिकेय आणि माता पार्वतीची पूजा आणि श्रीहरी विष्णूची पूजा अवश्य करावी, तरच महादेवाला प्रसन्नता वाटते आणि आपल्याला हवं ते फळ मिळतं. तर इथं गणपती बाप्पाची ओम गणगणपते नमो म्हणजे मंत्र म्हणून पूजा मी करून घेतलेली आहे. आणि जेव्हा महादेव जो व्यक्ती महादेवाची पूजा करताना त्यांचे आराध्य जे श्रीहरी विष्णू जे नारायण त्यांचे आराध्य आहेत, नारायणाचा मंत्र म्हणतो, नारायणाची मनोभावे पूजा करतो महादेवाच्या पूजाबरोबर, म्हणजे हरी हर हर हरी पूजा करतो. हर म्हणजे महादेव आणि हरी म्हणजे आपला नारायण, तर त्याची पूजा करणं गरजेचं आहे. तर कार्तिकेय आणि माता पार्वती, गणपती बाप्पा आणि महादेव आणि श्री विष्णूची. आता इथे एक बेलाचं पान टाकलेलं आहे, कारण या मूर्तीमध्ये आपल्याला जागृतपणा, दिव्यता आणि या मूर्तीमध्ये देव उतरले पाहिजेत, म्हणजे महादेव याच्या या मूर्तीमध्ये जागृतपणा, जसे आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो आणि मूर्तीला आपण जागृत करण्यासाठी महाअभिषेक करतो, तसंच इथं मी दुधामध्ये केसर टाकलेलं आहे, पंचामृत आहे आणि गंगाजल, कारण गंगाजलामध्ये जे पवित्रता आहे ते आपल्या साध्या पाण्यामध्ये नसते, पण गंगाजल आहे आणि शुद्ध आपलं पाणी. अशा वेगवेगळ्या यानं मी अभिषेक करून घेऊन स्वच्छ जे जो देवाचा माझा रुमाल आहे त्या नॅपकिननं ही पिंड एकदा सुकली ना मातीची, तर मातीची पिंड सुकून झाल्यानंतर मग अभिषेक तुम्ही केला तरी चालतो. मग आता मी अभिषेक करून झालेला आहे आणि ह्या अभिषेक करायला कमीत कमी माझा अर्धा ते पाऊण तास गेला. तुम्हाला थोडंसंच दाखवलं, कारण खूप मोठा व्हिडिओ भरला ना मग आपलं मन आहे ना त्या आपल्या कॅमेऱ्याकडेच लक्ष जातं, बरोबर दिसतं की नाही, बरोबर कॅमेरा आपण पूजा करतो त्याच्यावर आहे की नाही, म्हणून थोडं मोजकंच मी अभिषेक करताना तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथं शिवशक्तीचा फोटो आहे माझ्याकडे. तर शिवशक्तीची माता पार्वतीची दर सोमवारी काय दररोज श्रावण महिन्यामध्ये पूजा व्हायला पाहिजेत. तर इथं छान असं फोटोची मी पूजा करून घेतलेली आहे आणि शेमीचे जे शेमी आणलेली आहे ती फोटोला थोडीशी कशी लावली, थोडं छान आणि काहीतरी वेगळं. आणि अर्पण करायचं तर फोटोच्या खाली ती अशीच दबल्या जाईल म्हणून मी फोटोच्या वर बेल, हार आणि शेमी ठेवलेली आहे. आणि गणपती बाप्पाची पूजा करून आव्हान करून महादेव पार्वती म्हणजे शिव पार्वतीचं आव्हान केलं. पूजा करून घेतल्यानंतर त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांचं आव्हान करून मग आता एक परात घेतलेली आहे मी आणि या परातीमध्ये चंदन आणि ओम काढते आणि या ओमच्या वर एक छोटासा चौरंग ठेवून त्या चौरंगावर मग मी जे बनवलेलं पार्थिव शिवलिंग आहे त्याची मी 108 बेलपात्र वाहून शेमी वाहून षोडशोपचार पूजा करणार आहे. ही पूजा करताना शिवलिंगा अष्टकम जे आहे ते आणि जेवढे शिवचे स्तोत्र आहेत माझ्याकडे 4 ते 5 ते सगळे मी वाचत वाचत ह्या मूर्तीमध्ये जागृतपणा आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कारण जेव्हा आपण हे घरामध्ये मातीचं शिवलिंग बनवलं तेव्हा अभिषेक करताना आपण रुद्राष्टकम एक वेळेस न विसरता म्हटलं, जेवढं तुम्ही देवा म्हणजे जागृतपणा आणण्यासाठी देवाची स्तुती करणार, जेवढं स्तोत्र वाचन करणार, जेवढा जप नामजप करणार तेवढं दिव्यता या मूर्तीमध्ये येत असते. तर अशाप्रमाणे मी अभिषेक करून स्तोत्रांचा पाठ केलेला आहे आणि अभिषेक केलेला आहे. आणि जे मंत्र माझ्याकडे पॉवरफुलचे होते ते मंत्र म्हटलेले आहेत. आणि अशा प्रकारे हा अभिषेक करून आता एक छोटा चौरंग मांडून इथं हे लिंग दिसणार नाही कारण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सर्व फुलं आणि बेल वाहून घेते. बेल वाहून झाल्यानंतर मग पूर्ण मी तुम्हाला एकदम व्हिडिओ दाखवते. आता मी माझ्या बाकीच्या पूजेला तयारी करते म्हणून घेते पहिले, कारण व्हिडिओ भरताना माझं लक्ष नाही लागणार म्हणून 108 बेल आणि शेमी आणि इथं गोकर्णाचे फुलं माझ्या दारातच बाल्कनीमध्ये झाड आहे तर त्याचे फुलं मी तोडलेले आहेत. तर अशा प्रकारे आता भांग आणि विभूत न विसरता जे देवाला खूप प्रिय असलेला आपल्याला विभूत म्हणजे जे राख असते ती राख लावणं खूप गरजेचे असते. तर अशा प्रकारे ही पूजा केली, रुद्राक्षाची माळा घातलेली आहे आणि माझ्याकडे जेवढे रुद्राक्ष होते तेवढे रुद्राक्ष पाटावर मी काय केलं, प्रत्येक ठिकाणी 5-5 7-7 असे रुद्राक्ष मांडलेले आहेत आणि ती रुद्राक्षाची षोडशोपचार पूजा केलेली आहे. आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आता ही शिवामूठ आहे, तर शिवामूठचा मंत्र तर मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. जेव्हा मुलीचं नवीन लग्न होतं तेव्हा मुलीनं हे शिवामुठीचं 5 वर्षासाठी हे व्रत केलं जातं. कारण हे व्रत याच्यासाठी केलं जातं श्रावण महिन्यामध्ये की नवीन लग्न झाल्यावर मुलगी दुसऱ्या ठिकाणी नवीन घरामध्ये जाते तेव्हा शिवा शिवा महादेवा ईश्वरा माझी मूठ स्वीकार करा, हे म्हणताना म्हणजे नणंद, भावजई, दीर, जाऊ, सासू, सासरे जेवढे आपल्या घरामधले आहेत ते न आवडती लोकं ते आवडती करा अशी म्हणून प्रार्थना केली जाते. तर ही प्रार्थना का केली जाते की आपले जे न आवडते नवीन लोकं आहेत त्यांच्यासोबत आपला एकावा व्हावा, गोडवा व्हावा म्हणून अशा प्रकारे ही शिवामूठ वाहिल्या जाते. शिवामुठीचा अजून एक मंत्र आहे. तर या दोन्हीपैकी नवीन लग्न झालेल्या बायकांनी हा म्हणावा आणि जे नॉर्मल लोकं आहेत त्यांचा जो मंत्र आहे त्यांनी मी खाली लिहून देते तुम्हाला. तर अशा प्रकारे ही पूजा केली. त्यानंतर शिवलीलामृतमधला जो आपण शिवपुराण कसं खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये 24,000 श्लोक आहेत. तर एवढं शिवपुराण आपल्याला शक्य नाही एका महिन्यामध्ये वाचणं, पण जेवढे होईल तेवढं तुम्ही अध्याय वाचू शकता शिवपुराणामधले. आणि नाहीच झालं तर सगळ्यात साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही शिवलीलामृत जे आहे 14 अध्यायांचं 15वा अध्याय धरला तर तो रविवारी करू शकता. शिवलीलामृतचं 7 दिवसाचं पारायणसुद्धा करू शकता. रोजचे 2 अध्याय, 14 अध्याय आहे त्याच्यामध्ये 7 दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतं. सोमवारी चालू करायचं, रविवारी सांगता करायची 15वा अध्याय करून. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला.